Hey good morning good morning dear students. तर आपण बघत आहोत आपला practice set seven point one. So student, हा सेकंड क्वेश्चन तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे आणि प्रॅक्टिस सेट सेवन पॉईंट वनमध्ये तुमचे दोनच प्रश्न आहे की जे चार चार मार्क्सला तुम्हाला इथे विचारले जातील. तर सेकंड क्वेश्चनमध्ये हा टेबल तुमच्यासमोर आहे. काय दिलं आहे या टेबलमध्ये बघा. In the table given below, the information is given about roads using this draw subdivided percentage bar graph. रोडविषयी इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिलेली आहे. मग त्यांनी काय दिले, इयर दिलेले आहे two thousand two one, two thousand two two thousand one, one two three four, नंतर सेवन एट असे दिलेले आहे. मग परमनंट रोड फोर्टीन किलोमीटरचा बांधला two thousand to two thousand वनमध्ये, त्यानंतर टेम्पररी रोड टेन किलोमीटरचा बांधला. अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळं इन्फॉर्मेशन दिलेली आहे. मग याच्यावरून तुम्हाला काय करायचं, परत पर्सेंटेज बारग्राफ हा काढायचा आहे. मग आता पर्सेंटेज बारग्राफ काढायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, मगासारखा जो आपण टेबल पहिल्या प्रश्नामध्ये तयार करून घेतला त्या पद्धतीने आपण काय करूया, छानपैकी टेबल तयार करून घेऊया. आता टेबल तयार करण्यासाठी प्रायमरी जी इन्फॉर्मेशन आहे ती ऑलरेडी तुम्हाला क्वेश्चनमध्ये दिलेली आहे. त्या पद्धतीने काय करूया आपण, हा जो टेबल आहे तो फर्स्ट ऑफ ऑल तयार करून घेऊया. ओके, आणि आपण इथे आता इन्फॉर्मेशन लिहायला सुरुवात करणार आहोत. मगासारखंच एक्झाम्पल आहे म्हणून इथे काय करणार, इयर लिहिणार, इथे इयर लिहिणार आहात. त्यानंतर इथे काय करणार तुम्ही, इयर कुठले कुठले इयर दिलेलं आहे, two thousand one, two thousand आणि टू थाउजंड वन दिलेलं आहे. ओके, त्यानंतर टू थाउजंड वन आणि टू थाउजंड टू दिलेला आहे. लास्टला काय दिलेलं आहे, टू थाउजंड सेवन आणि टू थाउजंड एट दिलेला आहे. हां, पहिले आपण हा कॉलम तिथूनच पाहून लिहिला. त्याच्यानंतर पुढे काय करणार आहोत आपण, पुढे काय करणार आहे, परमनंट रोड, टेम्पररी रोड. हां, त्यांनी तो कॉलम ऑलरेडी दिलेला आहे, पाहूनच लिहायचा आपल्याला तो. परमनंट रोड किती बांधला किलोमीटरमध्ये, हां किलोमीटरमध्ये लिहू शकतात. त्यानंतर टेम्पररी रोड हे पण आपण तिथून पाहून पाहूनच लिहिणार आहोत, कशातून, क्वेश्चनमधून, किलोमीटरमध्ये. आणि शेवटी काय करणार इथे टोटल. ओके, मग two thousand one two thousand आणि टू थाउजंड वनमध्ये परमनंट हा फोर्टीन आहे, टेम्पररी टेन आहे, इथे फिफ्टीन, इलेवन, त्यानंतर सेवन्टीन, थर्टीन आणि इथे ट्वेंटी आणि नाईन्टीन आहे. आता याची काय करणार तुम्ही, इथे टोटल करणार आहात. टोटल करायची म्हणजे सिम्पल आहे ना, टोटल करायची म्हणजे काही विशेष नाही ना. काय करणार, फोर ट्वेंटी फोर झाले, इथे किती झाले तुमचे ट्वेंटी सिक्स झाले, इथे किती झाले थर्टी, इथे किती झाले थर्टी नाईन. हे कॉलम तर आपल्याला इझी लिहिता येईल. आता आपल्याला पर्सेंटेज काढायचं आहे. एक पर्सेंटेज काढलं की दुसरं पर्सेंटेज आपोआप मिळणार आहे. मग पर्सेंटेज ऑफ परमनंट रोड काढा किंवा टेम्पररी रोड. तुम्हाला हे जर सोपं जात असेल हे सोपं काढा, हे काढत असेल तर हे. आता मागच्या एक्झाम्पलमध्ये मी टेम हा कॉलम घेतला होता, आता हा वरचा कॉलम घेऊन बघूया. Therefore percentage Of permanent road. Permanent रोडचं percentage आपण काय करूया, काढून घेऊया. सिम्पल आहे ना? कशाचं काढायचं आपल्याला? परमनंटचं. मग परमनंट किती आहे? फोर्टीन. टोटल किती आहे? Twenty four. Into काय करणार? हंड्रेड म्हणजे पर्सेंटेज. टूने भाग द्या, टू टू सेवन जा फोर्टीन, टू वन जा टू, टू टू जा फोर. ठीक आहे. मग आता आपण काय करू शकतो? डायरेक्ट सेवन हंड्रेडला ट्वेल्वने डिवाइड करू शकतो किंवा टू सिक्स जा ट्वेल्व आणि इथे फिफ्टी येईल, परत टू थ्री जा सिक्स आणि इथे ट्वेंटी फाय येईल. म्हणजे काय येईल तुमचं? Seven into twenty five divided by three येणार आहे. मग ट्वेंटी फाय सेवन जा, मग आता ट्वेंटी ट्वेंटी फाय सेवन जा किती आले तुमचे? One seventy five. One seventy फायला divided by three करायचे. आता वन सेवन्टी फायला डिवायडेड बाय थ्री करायचं म्हणजे काय करावं लागणार आहे तुम्हाला? इथे हे जे आहे इथे कॅल्क्युलेशन करावं लागणार आहे. आता कॅल्क्युलेशन करायचं म्हणजे बघा, वन सेवन्टी फाय तुम्हाला इथे कॅल्क्युलेशन करून दाखवते. वन सेवन्टी फायला थ्रीने डिवाइड करणार, थ्री फाय जा फिफ्टीन, थ्री सिक्स जा एटीन, मग थ्री फाय जा फिफ्टीन, इथे थ्री एट जा twenty four, okay, three three जा नाईन, परत three, fifty eight point thirty three किती आलं? Fifty eight point thirty three आलेले. मग आता पन्नासच्या आत आलेली ही फिगर, पन्नासच्या आत आली म्हणून आपण काय घेणार इथे? फिफ्टी एट घेणार आहे. आलं लक्षात? मग पहिलं डिवायडेशन केलं, याचा आन्सर आलेले fifty eight point thirty three. Fifty eight point thirty three पन्नासच्या आत आलं म्हणून आपण याला fifty eight approximately fifty eight percent हे घेणार आहोत. ठीक आहे. मग त्याच पद्धतीने इथे पण करून घेऊया. फिफ्टीन परमनंट रोड काढतोय ना, fifteen upon twenty six into hundred करणार आहे. मग आता फिफ्टीन ट्वेंटी सिक्स कशाने भाग जाईल रे? इथे डायरेक्ट टूने भाग देऊ शकतो. टू वन जा टू, टू थ्री जा, इथे फिफ्टीन येईल. ओके, मग डायरेक्ट थर्टीनने भाग जावा लागणार आहे, बरोबर. Fifteen into fifty divided by thirteen. चला पटापट करून घेऊया. सो फिफ्टीन फिफ्टीन फाय जा किती झाले? सेवन्टी फाय आले. हां, zero, seven fifty divided by thirteen. आता आपल्याला सेवन फिफ्टीला थर्टीने डिवाइड करायचं आहे. तुम्हाला भागाकार पण मी इथे साईड बाय लगेच करून दाखवते. सेवन फिफ्टीला तुम्हाला थर्टीनने डिवाइड करायचं आहे. थर्टीनने थर्टीन सिक्स जा सेवन्टी एट येणार आहे. थर्टीन सिक्स जा थर्टीन फाय जा थर्टीन फाय जा सिक्स्टी फाय. ओके, मग थर्टीनच्या टेबलमध्ये हंड्रेडपेक्षा छोटा नंबर कोणता येईल रे? थर्टीन सेवनचा घ्यावा लागणार आहे, नाईन्टी वन. स थर्टीन सेवन जा नाईन्टी वन घेतलं. किती आलं तुमचं इथे? इथे नाईन आलं, इथे तुमचं किती झालं? Nine zero. मग परत नाईन्टी घेतलं. मग थर्टीनच्या टेबलमध्ये नाईन्टीपेक्षा छोटा नंबर, परत नाईन्टीपेक्षा छोटा नंबर म्हणजे थर्टीन सिक्स जा घ्यावा लागणार, सेवन्टी एट.
सेवन्टी एट, कारण थर्टीन सेवनचा किती येते? नाईन्टी वन ना. मग इथे टू आले, इथे तुमचे एट झाले, एटमधून सेवन गेले, किती उरले रे तुमचे? वन. परत वन ट्वेंटीपेक्षा छोटा नंबर, वन ट्वेंटीपेक्षा नंबर थर्टीन नाईनचा जर घेतला, one one seven, thirteen नाईनचा one one seven चालणार आहे. हं, आता पुढचं करा fifty seven point sixty nine किती आलं? Fifty seven point sixty nine आलेलं आहे. फिफ्टीपेक्षा वरती आले म्हणजे फिफ्टी एट घे घेणार आपण. किती काय घेणार? Fifty eight. मग याचं आलेलं आहे तुमचं fifty seven point sixty nine आलं. मग याचा अप्रॉक्सिमेटली आपण fifty eight fifty eight percent हे घेऊ शकतो. ठीक आहे, अशा पद्धतीने याचं पण फिफ्टी एट आलं, याचं पण फिफ्टी एट. हा हे डिवायडेशन बरोबर आलं तर तुम्हाला चारपैकी चार मार्क हे ग्राफचे मिळणार आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित करा. पुढचं आपण काढणार आहे seventeen upon thirty into hundred. हा झिरो झिरो तुमचा कट केला, मग seventeen into ten one seventy झाले. One seventy divided it by three, one seventy divided by three करणार आहे तुम्ही. आता one seventy divided by three कसं करायचं हे पण तुम्हाला इथे मी करून दाखवते. One seventy divided by three, so three one जा थ्री फाय जा फिफ्टीन आलं ट्वेंटी, मग थ थ्री सिक्स जा एटीन, थ्री सेवन जा नाही चालणार, थ्री सिक्स जा एटीन, परत ट्वेंटी आली, थ्री सिक्स जा एटीन, परत twenty, fifty six point sixty six. हां, किती आलं? Fifty six point sixty six. मग काय करू शकतो आपण? फिफ्टी सिक्स पॉईंट सिक्स्टी सिक्सला पन्नासच्या वरती आलं ना, फिफ्टी सेवन पर्सेंटेज घेऊ शकतो. अशा पद्धतीने हे पण आलेलं आहे. आणि शेवटचं आता आपण काढणार आहोत, काय आहे? Thirty nine. मग हे वरती रोड ट्वेंटी, इथे total thirty nine into hundred घेणार आहोत. मग आता इथे थर्टी नाईन याला तर थ्रीने भाग जातो, मग आपण डायरेक्टली काय करूया, या दोघांचं ट्वेंटीने याला दोन शून्य देऊन टाकूया आणि डिवायडेड बाय थर्टी नाईन करणार आहोत. Divided by directly thirty nine. आता हा डिवायडेशन करणं म्हणजे तुम्हाला आता जरा मुश्किल वाटेल, पण काही नाही आहे, अवघड काहीच नसतं. टू थाउजंडला आपल्याला काय करायचं आहे, थर्टी नाईनने डिवाइड करायचं आहे. टू थाउजंडला थर्टी नाईन, मग काय करावं लागेल, थर्टी नाईनचं फक्त टेबल तयार करावं लागणार ना. सो थर्टी नाईन टू टू हंड्रेडपेक्षा छोटी संख्या घेऊया. थर्टी नाईन फाय जा, थर्टी नाईन सिक्स जा घेऊन बघूया. वन नाईन सिक्स जा फिफ्टी फोर, सिक्स थ्री जा eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three. Two thirty four मोठी संख्या होते म्हणजे फाय जा घ्यावं लागेल. नाईन फाय जा forty five, five three जा fifteen, fifteen plus four nineteen, one ninety five येणार. याच्यापेक्षा छोटी संख्या किती आहे? One ninety five. So इथे फाय घेतलं, वन नाईन्टी फाय आलं, उरलं माझं फाय, परत हा झिरो घेतला पन्नास, मग थर्टी नाईनपेक्षा छोटी संख्या थर्टी नाईन म्हणजे थर्टी नाईनच येणार आहे. ओके, थर्टी नाईन वन जा थर्टी नाईन, इथे काय आलं वन, इथे फोर झाला, फोरमधून थ्री गेला वन, मग हंड्रेड अँड टेन तयार झाले. हंड्रेड अँड टेनपेक्षा छोटी संख्या काय येईल रे तुमची? Hundred and ten, thirty nine two two जा बघूया सेवन्टी एट, थ्री जा वन वन सेवन नाही येणार. मग थर्टी नाईन टू जा घेतला आपण, सेवन्टी एट. मग आता फिफ्टी वन पॉईंट टू समजा इथे टू आलं, इथे परत काय झालं आपलं झिरो, टेनमधून सेवन गेलं थ्री, थ्री ट्वेंटी. म्हणजे समजा फिफ्टी वन पॉईंट टू. मग आता फिफ्टी वन पॉईंट टू जर आलं तुमचं तर काय घेऊ शकता तुम्ही, फिफ्टी वन पर्सेंट घेऊ शकता. हं, फिफ्टी वन पॉईंट टू पुढे एक पॉईंट काढला तरी चालेल, नाही काढला तरी चालणार आहे. मग आता याचा आपण फिफ्टी वन पर्सेंट घेऊया. सो अशा पद्धतीने आपण सगळ्यांचं काय केलं, पर्सेंटेज जे आहे ते अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. हे काढलं की आपलं निम्मं काम इथे झालेलं आहे. आता फक्त आपल्याला काय करायचं, इथे मायनस करायचं आहे. कशातून काय मायनस करायचं लक्षात आलं तुमच्या? कशातून काय मायनस करणार आहात तुम्ही? आता तुम्ही परमनंट रोड काढलेले, परमनंट रोडचं पर्सेंटेज काढले. आता पर्सेंटेज ऑफ तुम्हाला temporary road, percentage of temporary road म्हणजे तुम्हाला फक्त गुणाकार भागाकार आला पाहिजे, बस एवढंच इथे. मग हे जर फिफ्टी एट पर्सेंट आहे, मग हंड्रेडमधून तुमचे फिफ्टी एट मायनस करायचे. हां, मग तुमचा टेम्पररी रोड किती येणार आहे, फॉर्टी टू पर्सेंट. त्यानंतर इथे पण हंड्रेडमधून फिफ्टी टू मायनस केले, हा किती येईल, फोर्टी टू पर्सेंट. त्यानंतर इथे हंड्रेडमधून फिफ्टी सेवन मायनस केले, हा किती आला तुमचा, फॉर्टी थ्री पर्सेंट. आणि त्याच्यानंतर हंड्रेडमधून फिफ्टी वन मायनस केले, हा किती आला तुमचा, फॉर्टी नाईन पर्सेंट. सो अशा पद्धतीने हा जो टेबल आहे तो छानपैकी आपल्याला इथे मिळालेला आहे. आणि हा टेबल तयार झालेला आहे आपला पर्सेंटेज बार ग्राफ काढण्यासाठी. दिसतोय तुम्हाला? सो हा आहे तुमचा ग्राफ पेपर. फटाफट आपण एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिस नेहमीप्रमाणे काढून घेऊया. दिसतोय तुम्हाला? हा आडवा एक्स ॲक्सिस काढला, एक्स ॲक्सिस नाव दिलं, आणि हा जो उभा आहे तो काय केला मी, वाय ॲक्सिस, इथे वाय ॲक्सिस नाव देते, वाय ॲक्सिस. ठीक आहे. मध्ये फिफ्टी एट फोर्टी टू अशा व्हॅल्यूज आलेल्या आहेत ना. बघा हे आपले व्हॅल्यू कशा आल्या, forty two fifty eight forty two fifty eight forty three. म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, टेन ट्वेंटी थर्टी हे व्हॅल्यू नाही घ्यावं लागणार आहे. आपल्याला काय करावं लागणार आहे, स्केलमध्ये फाय टेन फिफ्टीन अशा पद्धतीने घेतलं तर ते आपल्याला सोपं जाणार आहे. म्हणून आपण स्केलमध्ये काय घेणार आहे, on Y axis one centimetre is equal to five lakh kilometre. Okay, scale लिहिते आहे मी, लक्ष द्या तुम्ही. Scale on Y axis one centimetre is equal to five lakh kilometre असं लिहून घेतलं आहे. ठीक आहे, आता इथे आपण फाय पासून लिहित जाऊया, फाय टेन फिफ्टीन. मार्किंग करून घ्या तुम्ही पण. आता आपण काय करणार आहोत, स्केल लिहिणार आहोत. स्केलवरती काय दाखवणार आहोत बघा, स्केलवरती तुम्ही लिहिणार आहात on Y axis one centimetre is equal to ten percent road. हां, कारण आपल्याला हंड्रेड पर्यंत दाखवायचं असतं ना, म्हणून टेन पर्सेंट. मग आता इथे मार्किंग करून घ्यायचं या पद्धतीने. काय लिहित जायचं, टेन ट्वेंटी थर्टी फॉर्टी कुठपर्यंत लिहिणार रे, हंड्रेडपर्यंत. अशा पद्धतीने फटाफट लिहून घ्यायचं आहे. ओके, लिहिल्यानंतर इथे काय दाखवणार तुम्ही, नंबर ऑफ इयर्स. इथे खाली इयर्स दाखवणार, इथे दोन बॉक्स सोडून घेऊया, टू थाउजंड आणि टू थाउजंड वन. त्यानंतर काय रे, two thousand one two, two thousand three four आणि शेवटी टू थाउजंड सेवन आणि एट असे इयर लिहून घेतलं. आणि पर्सेंटेज म्हणजे सगळे शंभरवरती, हे तर काही टेन्शनच नाही. सगळे जे का ग्राफ आहे ते हंड्रेडवरती दाखवून घ्या, म्हणजे काढणं खूपच सिम्पल आहे. हे हंड्रेडपर्यंत हे जे इयर्स आहे त्याच्यासमोर हे हंड्रेडपर्यंत दाखवून घेऊया. म्हणजे एकदा पर्सेंटेज काढलं की हे काढणं सिम्पल आहे. आता फक्त आपल्याला ते ब्लॅक अँड व्हाईटने काय करायचंय, दाखवायचं आहे. हम्म? काय दाखवणार आता आपण? आपण परमनंट रोड ब्लॅकने दाखवूया, टेम्पररी रोड व्हाईटने दाखवूया. मग इथं लिहा परमनंट रोड आपण आम्ही कशाने दाखवतोय, ब्लॅक. हां, असा त्याला ब्लॅक कलर देणार आहे आम्ही. आणि तुमचा टेम्पररी रोड, टेम्पररी रोड हा व्हाईटने दाखवूया. ठीक आहे. मग आता तुम्ही तुमचं हे जे आहे इथे बघा, दिसलं तुम्हाला परमनंट रोड किती आहे, टू थाउजंड टू आणि टू थाउजंड वन मध्ये फिफ्टी एट पर्सेंट. मग फिफ्टी एट पर्सेंट दाखवूया. मग फिफ्टी एट म्हणजे काय रे तुमचा फिफ्टीन, त्याच्या पुढे एट लाईन्स, म्हणजे इथे टू लाईन्स इथे. ठीक आहे. याला तुम्ही अशा पद्धतीने कलर द्या, ब्लॅक कलर द्या, कारण आपण तो ब्लॅक कलर दाखवणार आहे. म्हणजे याच्यातून काय दिसतं, हा फिफ्टी एट पर्सेंट तुमचा परमनंट रोड आहे, तर उरलेला टेम्पररी किती येणार आहे, हा तुमचा ऑब्विसली फॉर्टी टू पर्सेंट आहे. किती हा फॉर्टी टू पर्सेंट, हा किती आहे फिफ्टी एट पर्सेंट. येते लक्षात. त्याच पद्धतीने पुढचा जो आहे, हा पुढचा पण काय आहे तसाच आहे, फिफ्टी एट आणि फॉर्टी टू, हा पण सेम आहे. कलर करायला आवडतं ना तुम्हाला, अशा पद्धतीने पेन्सिलने काय करायचं, फक्त ब्लॅक कलर करा. तुम्हाला माहिती रस्ता काय असतो, डांबराने काळा केलेला असतो, म्हणून आपण परमनंट रोड काय करूया, ब्लॅक कलरने दाखवूया. आणि टेम्पररी म्हणजे टेम्पररी त्यांनी काय केलेलं असतं, फक्त ठिगळांसारखं लावलेलं असतं, म्हणून तो व्हाईटने दाखवूया. हे दोघं सेम आलं. त्याच्यानंतर पुढचं टू थाउजंड थ्री आणि फोर मध्ये काय दाखवलं रे, हा परमनंट फिफ्टी सेवन आहे आणि हा फॉर्टी थ्री आहे. फिफ्टी सेवन म्हणजे फिफ्टीच्या पुढे सेवन लाईन्स. हा तुमचा झाला fifty five, fifty six, fifty seven, इथे एक लाईन खाली येणार आहे. याला पण कलर करून घेऊया. हा झाला तुमचा फिफ्टी सेवन आणि फॉर्टी थ्री. आणि लास्ट आहे तुमचा, लास्ट कोणता दाखवलेला आहे, fifty one forty nine. Fifty one म्हणजे फिफ्टीच्या पुढे वन लाईन, हे फिफ्टी त्याच्या पुढे वन लाईन, फिफ्टी वन. याला कलर करून घेऊया. झाला आपला पर्सेंटेज बार ग्राफ तयार. हा फिफ्टी वन फॉर्टी नाईन, हा फॉर्टी थ्री हा फिफ्टी सेवन फॉर्टी थ्री, हा fifty eight forty two, fifty eight forty two. अशा पद्धतीने आपण काय केलं, हा पर्सेंटेज बार ग्राफ इथे दाखवलेला आहे. हा एक्स ॲक्सिस, हा तुमचा वाय ॲक्सिस, याच्यावरती इयर, इथे हंड्रेडपर्यंत स्केल तुमची अशा पद्धतीने one centimetre is equal to ten percent road, permanent ब्लॅकने, temporary व्हाईटने दाखवला, हे पर्सेंटेज काढून दाखवले आणि फक्त याच्यामध्ये डिवायडेशन केलं. सो अशा पद्धतीने सोप्पा तुमचा practice set seven point one होतो, ज्याच्यामध्ये फक्त टू एक्झाम्पल्स होते, ते टू एक्झाम्पल्स आपण इथे सॉल्व्ह केलेले आहे. चला भेटूया आपण आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये हं, नवीन नेक्स्ट लेसनचं. कसा वाटला व्हिडिओ जरा नक्की कमेंट सेशनमध्ये लिहा आणि सगळ्यात महत्त्वाचं हे ग्राफ तुम्ही तुमच्या बुकमध्ये काढून बघा नक्की आणि चारपैकी चार मार्क्स मिळवा. ठीक आहे, चला भेटूया. आता मी थांबते. Bye everyone.